अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघासाठी जनता दरबार आयोजित केलेला होता आणि या मतदारसंघाच्या सगळ्या आज आलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींनी पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून हा जो काही जनता दरबार आयोजित केलेला होता, प्रत्येक टेबलावर प्रत्येक अधिकाऱ्याकडे जाऊन जे काही त्यांचं समाधान करण्याचं काम पालकमंत्री साहेबांनी या जनता दरबारच्या निमित्ताने केलेलं आहे, त्यासाठी मी परत एकदा त्यांचं मनापासून आभार मानतो. जे काय अर्ज आज पालकमंत्री साहेबांकडे आलेले आहेत, त्यांनी हा पदभार स्वीकारल्यानंतर आमच्या ह्या मतदारसंघाकडे भरघोस अशी निधी, म्हणजे तो आकडा सांगता सांगता कदाचित आजचा दिवस संपेल एवढ्या भरघोस निधी आमच्या ह्या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आजही आलेल्या अर्जांमध्ये प्रत्येक अर्जाला न्याय देण्याचं काम सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी आता ह्या निमित्ताने केलेलं आहे. जे काही धोरणात्मक निर्णय आहेत त्यांनाही न्याय ते निश्चित पद्धतीने देतील एवढा ठाम विश्वास मला ह्या निमित्ताने आहे. म्हणून माझ्या मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने मी त्यांना आभार म्हणून एक पुष्पगुच्छ मी आता इथे देतो आणि त्यांचे आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.